नमस्कार मंडळी, बिग बाॅस मराठी 6च्या दुसऱ्या आठवड्यात लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार नंबर 9वर रुचिता जामदार आहे. तिला तिचा गेम सुधारण्याची संधी मिळते, पण ज्या पद्धतीने ज्या शब्दात घरात ती भाष्य करते ते कोणालाच आवडत नाही. या आठवड्याच्या सुरुवातीलाच रुचिता राकेश बापटच्या कॅरेक्टरवर शिंतोडे उडवताना दिसली होती. प्रभू शेळके. बिग बाॅस मराठी 6च्या दुसऱ्या आठवड्यातही प्रभू शेळके दुसऱ्या क्रमांकावर अडकला आहे. सोशल मीडियावर चर्चेत असूनही प्रभूला कमी वोट्स मिळाले आहे. एकंदरीत त्याला आपला गेम प्लॅन बदलण्याची गरज आहे. अनुश्री माने. अनुश्री मानेची सोशल मीडियावर मोठी फॅन फॉलोविंग आहे. अनुश्री मानेवर सध्या महाराष्ट्र पेटून उठला आहे. राकेश बापटसोबतच्या वादानंतर नेटकऱ्यांकडून अनुश्रीवर नाराजी व्यक्त केली जाते आहे. अनुश्री हे फेमसाठी केलं असून राकेशला टार्गेट केलं असल्याचं बिग बॉस प्रेमींचं मत आहे. त्यामुळे अनुश्रीचे वोट झपाट्याने पडले असून ती नंबर 7वर आली आहे. राधा पाटील मुंबईकर. राधा पाटील मुंबईकर नंबर 6वर आहे. राधा पाटीलवर इव्हिक्शनची टांगती तलवार राहणार आहे, कारण राधा पाटील नुकतंच एका एपिसोडमध्ये घरी जाण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे या आठवड्यात ती डेंजर झोनमध्ये आहे. दीपाली सय्यद. दीपाली सय्यद दुसऱ्या आठवड्यात 5व्या क्रमांकावर आहे. दीपाली सय्यद सध्या घरातील सदस्यांना सांभाळून घेत आहे, त्यामुळे प्रेक्षकांचाही चांगला पाठिंबा मिळतोय. सागर कारंडे. सागर कारंडे चौथ्या क्रमांकावर आहे. सागर कारंडेला संपूर्ण महाराष्ट्रातून पाठिंबा मिळतोय. पहिल्या आठवड्यात आपल्या खेळीने त्याने प्रेक्षकांचं मन जिंकलं होतं. रितेश देशमुखनेही त्याचं कौतुक केलं. करण सोनावणे. पहिल्या आठवड्याप्रमाणे दुसऱ्या आठवड्यातही करण सोनावणे तिसऱ्या क्रमांकावर आहे. चाहते माझ्या पाठीशी असल्याचा त्याला ओव्हर कॉन्फिडन्स असल्याचं अनेकदा पाहायला मिळालं आहे. पण बिग बाॅस मराठी 6च्या घरातला तो एक उत्तम खेळाडू आहे. दिव्या शिंदे. दिव्या शिंदेला तुफान वोट्स मिळाले असून ती दुसऱ्या क्रमांकावर राज्य करते. दिव्याला एका वेगळ्या लेव्हलला प्रेक्षकांचा पाठिंबा मिळतोय. रोशन भजनकर. बिग बाॅस मराठी 6मध्ये एकूण 17पैकी रोशन भजनकरला प्रेक्षकांचा सर्वाधिक पाठिंबा मिळतोय. दुसऱ्या आठवड्यातही तो पहिल्या क्रमांकावर आहे. सध्या त्याला योग्य फुटेज मिळत नसून इव्हिक्शनची टांगती तलवार रोशनवर कायम आहे.